नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC कडून जाहिरात आलेली आहे. एनी पदवीधर म्हणजेच जे विद्यार्थ्यांचं कोणत्याही विषयात ग्रॅज्युएशन झालं असेल अशा विद्यार्थ्यांसाठी इथे एक सरकारी नोकरी मिळवण्याची सुवर्ण संधी. अशी कोणती पदं आहेत की जी तुम्हाला एनी ग्रॅज्युएटचे विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. सो या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत MPSC मधून राज्यसेवा या संवर्गाच्या अंतर्गत असे किती पदं आणि कोणती पदं आहेत ज्या पदासाठी तुम्ही पात्र आहात. सो शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. याची जर तुम्ही तयारी करणार असाल तर इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला एक बॅच आम्ही ऑफर केलेली आहे, ज्या बॅचमध्ये पूर्व परीक्षेचा पूर्ण सिलेबस योग्य पद्धतीने शिकवला जाणार आहे. या बॅचमध्ये M C Q, P Y Q, doubt session, mentoring session, counselling session हे सर्व योग्य पद्धतीने करून घेतलं जाणार आहे. कमी कालावधीमध्ये तयारी करण्यासाठी ह्या बॅचेस तुम्ही जॉईन करू शकता. फक्त पाच हजार नऊशे नव्याण्णव फी त्याची आहे. आता तुम्ही नवीन इयरमध्ये जॉईन केलं तर वीस पर्सेंट अजून तुम्हाला इथे ऑफ असणार आहे. त्या या फीचं स्ट्रक्चर तुम्ही बघून लगेच आपल्या इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट बॅच परचेस करा. आता MPSC ची जाहिरात आलेली आहे. जाहिरात आहे दोन हजार चोवीस ची, एकूण पदसंख्या दोनशे चौऱ्याहत्तर आहे. यामध्ये एनी ग्रॅज्युएटची विद्यार्थी फॉर्म भरू शकतो असा एकच संवर्ग आहे, तो म्हणजे राज्यसेवेचा. बरेच विद्यार्थी याला MPSC ह्या नावाने ओळखतात. ही जा यामध्ये टोटल जागा दोनशे पाच आहेत, पण तशा जर बघितल्या तर एनी ग्रॅज्युएटच्या विद्यार्थ्यांना जागा आहेत एकशे अठ्ठावन्न आणि ह्या जागा ज्या आहेत ह्या क्लास वन क्लास टूच्या आहे आणि त्याला राजपत्रित म्हणजेच गॅझेटेड ऑफिसर म्हणतात. खूप चांगली संधी आहे. पेमेंट स्केल जर तुम्ही बघितलं तर साठ ते सत्तर हजारपर्यंत स्टार्टिंग सॅलरी तुमच्या हातात मिळते. मग कोणते पद आहेत ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. बिफोर that याचा फॉर्म कधीपर्यंत भरायचा आहे, तर फॉर्म भरण्याची लास्ट डेट पंचवीस जानेवारी आहे. फॉर्म सुरू होणार आहे पंचवीस जानेवारीपासून. सो तुम्ही इथे फॉर्म भरू शकतात. आता वयोमर्यादा जर बघाल तर ओपन कॅटेगरीच्या उमेदवारांना अठरा पासून ते अडतीस पर्यंत आहे आणि कॅटेगरीचे उमेदवार वयाच्या त्रेचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. करेक्ट. सो तुम्ही नक्कीच जर फ्रेशर असाल, लास्ट इयरला असाल, कोणत्याही पदवीच्या लास्ट इयरला असाल तरी फॉर्म भरू शकतात. पदवी झाली असेल तरी फॉर्म भरू शकतात किंवा अजून तुम्ही एज बार नसेल झाला म्हणजे ओपनचे अडतीस आणि कॅटेगरीचे त्रेचाळीस पर्यंत तरी सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकतात. ही तुमची सरकारी नोकरीची सुवर्ण संधी आहे. आता यामध्ये अजून एक जी आर चा उल्लेख केलाय. ह्या वयात अजून दोन दोन वर्ष एक्सटेंड केलेले आहे, म्हणजे ओपनचा विद्यार्थी चाळीस वर्षापर्यंत आणि कॅटेगरीचा विद्यार्थी पंचेचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. ज्या महिला आहे, गृहिणी आहे, ज्यांचं पदवी झालंय त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे. जे माझे मित्र जॉब करत असतील पण त्यांना सरकारी नोकरी मिळवायची त्यांना त्यांच्यासाठी सुद्धा ही सुवर्ण संधी नक्कीच असणार आहे. मग कोणती पद आहेत तर MPSC मधून जे टोटल संवर्ग आहेत MPSC चे पस्तीस पस्तीस पैकी ह्या ऍड मध्ये बारा पदांची जाहिरात आलेली आहे आणि ह्या बारा पदांपैकी हे दोन पद सोडून दिली, ही एक पद आणि हे एक दोन पद, तर उरलेले एकूण दहा पद असे आहेत की ह्या दहा पदांसाठी एनी ग्रॅज्युएटचा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. म्हणजे दोन पद सोडायचे म्हणजे कोणते सोडायची, सहाय्यक संचालक महाराष्ट्र वित्त व लेखा गट अ आणि उद्योग उपसंचालक तांत्रिक गट अ हे दोन पद तुम्हाला सोडून उरलेले दहा पद कोणती आहेत मध्ये दहा पद, त्यामध्ये बघा पहिलं पद आहे उपमुख्य कार्यकारी अधिकारी किंवा त्याला आपण गट विकास अधिकारी म्हणतो. गट अ चं पद असून एकूण सत्तावीस पद इथे या ठिकाणी असणार आहे. आणि तुम्ही जर कॅटेगरीनुसार त्याचं विश्लेषण बघू शकता, ही आहे एस सी कॅटेगरी, ही आहे एस टी कॅटेगरी, नंतर एन टी अ ब क आणि ड आहे, नंतर ओबीसी आहे, नंतर एस बी सी आहे, नंतर ई डब्ल्यू एस आहे, नंतर या ठिकाणी ओपनचे पद आहे. त्यानुसार तुम्ही समांतर आरक्षण बघू शकता, तुम्हाला किती जागा आहे, सर्वसाधारण किती आहे, ज्यामध्ये मेल फिमेल दोन्ही येतात. इथे फक्त महिलांच्या जागा, इथे फक्त खेळाडूंच्या जागा, इथे फक्त दिव्यांग, इथे अनाथांच्या जागा आहे. त्याचप्रमाणे हे पद तर नाहीये तुम्हाला, तीस दुसरं पद आहे सहाय्यक आयुक्त किंवा प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प श्रेणी दोन गट अ चं पद आहे, तीन पदसंख्या या ठिकाणी असणार आहे. एक नंतर सहाय्यक कामगार आयुक्त गट एकूण दोन पद तुमच्यासाठी इथे आरक्षित असणार आहे. त्यानंतर मंत्रालय विभागातील कक्ष अधिकारी गट ब चं पद आहे, एकोणावीस पदसंख्या आहे, हे गॅझेटेड पद आहे, राजपत्रित पद आहे. त्यानंतर सहावं पद आहे सहाय्यक गट विकास अधिकारी गट ब, एकूण एकवीस पद आहे. त्यानंतर सातवं सहाय्यक आयुक्त राज्य उत्पादन शुल्क गट ब एक पद आहे. त्यानंतर पुढचं पद तुमच्यासाठी कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन अधिकारी गट ब चं पद आहे, एकूण तीन पद आहे. सरकारी कामगार अधिकारी गट ब एकूण दोन पद आहेत. अशा पद्धतीने ही पदसंख्या तुमच्यासाठी आहे. अकरा नंबरचं पद सहाय्यक प्रकल्प अधिकारी, सांख्यिकी अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, संशोधन अधिकारी आपण त्याला म्हणतो, किंवा गृहप्रमुख प्रबंधक गट ब चं पद एकूण जागा चार आहे. आणि निरीक्षण अधिकारी पुरवठा गट ब एकूण शहात्तर पद आहे. चांगली पद आहेत या ठिकाणी, तुम्ही समांतर आरक्षण बघू शकता. अशी जर बघितली तर बारा पैकी दहा पदे हे तुमच्यासाठी आहे, एनी ग्रॅज्युएटचा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. सो लगेच फॉर्म भरा, कारण फॉर्म भरण्याची डेट चालू होणार आहे म्हणजे तशी पाच जानेवारी पासून ते पंचवीस जानेवारी पर्यंत आहे. सो प्रिपरेशन तुम्हाला करायचं असेल आणि सरकारी नोकरी जर तुम्हाला घ्यायची असेल तर नक्कीच तयारी करा इग्नाइट अकॅडमी बरोबर. इग्नाइट अकॅडमीचे सगळे कोर्सेस तुम्हाला लो प्राइसमध्ये क्वालिटीचे असणार आहे. तुम्ही हवं तर आपल्या युट्यूबला जाऊन भेट देऊन तिथे सगळे लेक्चर आता बघू शकता. हे लेक्चर तुमच्यासाठी आम्ही ओपन ठेवलेले आहे, पण बाकीचे लेक्चर मात्र युट्यूबवर सगळं घेणं शक्य होणार नाही आहे. सो अतिशय कमी फी मध्ये म्हणजेच पाच हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये, ज्याची फी बारा हजार ती आता फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे, त्यात अजून नवीन वर्षामुळे अजून ट्वेंटी पर्सेंट ऑफ करून या फी मध्ये सुद्धा तुम्हाला अजून ट्वेंटी पर्सेंट ऑफ मिळणार आहे. सो लगेच न्यू इयरची ऑफर आहे चोवीस तासांसाठीच आहे. इग्नाइट अकॅडमीचं ऍप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता. काही शंका वाटली तर खाली कॉन्टॅक्ट नंबर आहेच, या नंबरला आपण कॉल करून विशेष माहिती घेऊ शकता.
याबरोबर कंबाईनच्या पण बॅचेस आपण चालू केले. कंबाईनची ऍड येणार आहे, जाहिरात फेब्रुवारीमध्ये आहे, जूनमध्ये एक्झाम आहे. कंबाईनची जर तुम्ही तयारी करत असाल ज्यामध्ये एकूण दहा वेगवेगळे पदं आहेत, तिथे एनी ग्रॅज्युएट चालणार आहे, काही पदं सोडली तर. सो त्याची तयारी करायची असेल तर याच अभ्यासक्रमाबरोबर त्याची तयारी होऊ शकते, त्यासाठी ही बॅच तुम्ही घेऊ शकता, जिला आपण फाउंडेशन बॅच म्हणतो, ज्यामध्ये MPSC राज्यसेवा आणि कंबाईन पूर्व परीक्षा दोघांची पूर्व परीक्षेचा एकत्रित तयारी तुमची होऊ शकते. आठ हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी, बारा महिन्याची व्हॅलिडिटी आहे. आणि सेपरेट जर कंबाईनचा अभ्यास कोणी करत असेल तर त्यांच्यासाठी सेपरेट बॅचेस पण तुम्ही परचेस करू शकता. सेपरेट पूर्वची घेतली तर चार हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी आहे आणि गट ब आणि क ची एकत्रित पूर्व मुख्य घेतली तर ती फी आहे एक हजार सात हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी, ज्याला अर्जुन टू पॉईंट झिरो ची बॅच म्हणतो. या सगळ्या फीजमध्ये तुम्हाला ट्वेंटी पर्सेंट अजून न्यू इयरची ऑफर आहे, त्यानुसार ही फी तुम्हाला इथे असणार आहे. सो लवकर चोवीस तासाच्या आत तुम्ही बॅच परचेस केली तर ही ऑफर तुमच्याकडे नक्कीच आहे. अजून काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि इग्नाइट अकॅडमीचं या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच इग्नाइट अकॅडमी. तुर्तास थांबतो, धन्यवाद.